नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा पुणे मंडळ लॉटरी दोन हजार चोवीस याची Final List Published झाली असून लोकांनी वीस टक्के सर्वसमावेशक योजनेला भरपूर प्रतिसाद दिला आहे. वीस टक्के योजनेत एकूण पात्र अर्ज शेहेचाळीस हजार सातशे सदुसष्ट आहेत आणि अपात्र अर्ज सहाशे अडुसष्ट आहेत. आम्ही अंतिम यादीप्रमाणे प्रत्येक स्कीमचे कॅटेगरीनुसार डिटेल्स देत आहोत. माय होम वाकड स्कीम नंबर सातशे ऐंशी, वन बी एच केची पंधरा घरे. एस सी दोन घरांसाठी चौऱ्याऐंशी अर्ज, एस टी एका घरासाठी पंधरा अर्ज, ई एक्स एका घरासाठी पंधरा अर्ज, एस जी एका घरासाठी एकोणसाठ अर्ज, जनरल पब्लिक दहा घरांसाठी नऊशे अठ्ठ्याण्णव अर्ज. N B towers Moshi scheme number सातशे एक्क्याण्णव, टू बी एच केची दहा घरं. एस सी एका घरासाठी बेचाळीस अर्ज, एस टी एका घरासाठी अकरा अर्ज, ई एक्स एका घरासाठी एकोणतीस अर्ज, एस जी एका घरासाठी पंचेचाळीस अर्ज, जनरल पब्लिक सहा घरांसाठी नऊशे सव्वीस अर्ज. कीस्टोन अल्टुरा वाकड स्कीम नंबर सातशे अठ्ठ्याहत्तर, वन बी एच केची चोवीस घरं. एस सी तीन घरांसाठी दोनशे अडतीस अर्ज, एस टी एका घरासाठी चव्वेचाळीस अर्ज, जे आर एका घरासाठी सहा अर्ज, एफ एफ एका घरासाठी चार अर्ज, पी एच एका घरासाठी पासष्ट अर्ज, ई एक्स एका घरासाठी चाळीस अर्ज, एस जी एका घरासाठी एकशे बावीस अर्ज, जनरल पब्लिक पंधरा घरांसाठी दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर अर्ज. ए आर व्ही उथविले खराडी स्कीम नंबर सातशे सत्त्याण्णव ए, वन बी एच केची अठरा घरे. एस सी दोन घरांसाठी त्रेपन्न अर्ज, एस टी एका घरासाठी सतरा अर्ज, पी एच एका घरासाठी सत्तावीस अर्ज, ई एक्स एका घरासाठी तेरा अर्ज, एस जी एका घरासाठी अडतीस अर्ज, जनरल पब्लिक बारा घरांसाठी सातशे अठ्ठेचाळीस अर्ज. ए आर व्ही उथविले खराडी स्कीम नंबर सातशे सत्त्याण्णव बी, one point five B H केची सहा घरं. एस सी एका घरासाठी एकशे अकरा अर्ज, जनरल पब्लिक पाच घरांसाठी एक हजार दहा अर्ज. प्रिस्टीन आलुरे खराडी स्कीम नंबर आठशे दोन ए, वन बी एच केचं एक घर, जनरल पब्लिक एका घरासाठी तीनशे अठ्ठेचाळीस अर्ज.
Pristine Alure Kharadi, scheme number आठशे दोन बी, टू बी एच केची एकोणपन्नास घरे. एस सी पाच घरांसाठी पाचशे एक अर्ज, एस टी तीन घरांसाठी बहात्तर अर्ज, एन टी एका घरासाठी दोनशे पन्नास अर्ज, डी टी एका घरासाठी शहात्तर अर्ज, जे आर एका घरासाठी बारा अर्ज, एफ एफ एका घरासाठी आठ अर्ज, पी एच एका घरासाठी एकशे सात अर्ज, डी एफ एका घरासाठी चार अर्ज, ई एक्स दोन घरांसाठी एकशे एक अर्ज, M P, M L A, M L C एका घरासाठी शून्य अर्ज, म्हणजेच एकही अर्ज आलेला नाही. एम ई एका घरासाठी पाच अर्ज, एस जी दोन घरांसाठी दोनशे त्रेसष्ट अर्ज, सी जी एका घरासाठी सतरा अर्ज, ए आर एका घरासाठी नऊ अर्ज, जनरल पब्लिक सत्तावीस घरांसाठी चार हजार पाचशे एक्क्याऐंशी अर्ज. The fourth axis Punawale, scheme number सातशे चौऱ्याहत्तर ए, वन बी एच केची नऊ घरं. एस सी एका घरासाठी बारा अर्ज, एस टी एका घरासाठी शून्य अर्ज, म्हणजेच येथे कोणीही फॉर्म भरलेला नाही या घरासाठी. जनरल पब्लिक सात घरं, एकशे एकोणऐंशी अर्ज. The fourth axis Punawale, scheme number सातशे चौऱ्याहत्तर बी, टू बी एच केची नऊ घरं. एस सी एका घरासाठी छप्पन्न अर्ज, एस टी एका घरासाठी एकोणीस अर्ज, जनरल पब्लिक सात घरांसाठी आठशे पासष्ट अर्ज. डेस्टिनेशन ओस्टिया डुडुळगाव, स्कीम नंबर सातशे पंच्याहत्तर, टू बी एच केची दहा घरं. एस सी एका घरासाठी एकवीस अर्ज, एस टी एका घरासाठी दोन अर्ज, ई एक्स एका घरासाठी पाच अर्ज, एस जी एका घरासाठी सतरा अर्ज, जनरल पब्लिक सहा घरांसाठी दोनशे एकोणऐंशी अर्ज. Legacy imperial Kivale, scheme number सातशे एकाहत्तर, टू बी एच केची वीस घरे. एस सी दोन घरांसाठी पंच्याहत्तर अर्ज, एस टी एका घरासाठी दहा अर्ज, जे आर एका घरासाठी तीन अर्ज, एफ एफ एका घरासाठी दोन अर्ज, पी एच एका घरासाठी अठ्ठावीस अर्ज, ई एक्स एका घरासाठी एकोणचाळीस अर्ज, एस जी एका घरासाठी एकोणपन्नास अर्ज, जनरल पब्लिक बारा घरांसाठी एक हजार चाळीस अर्ज. बी जी ॲस्पिरो रावेत, स्कीम नंबर सातशे सत्तर ए, वन बी एच केची एकोणीस घरे. एस सी दोन घरांसाठी बावन्न अर्ज, एस टी एका घरासाठी चार अर्ज, पी एच एका घरासाठी सत्तावीस अर्ज, ई एक्स एका घरासाठी नऊ अर्ज, एस जी एका घरासाठी तेवीस अर्ज, जनरल पब्लिक तेरा घरांसाठी सहाशे सतरा अर्ज.
B G ॲस्पिरो Ravet, scheme number सातशे सत्तर बी, टू बी एच केची अकरा घरे. एस सी एका घरासाठी एकशे सव्वीस अर्ज, एस टी एका घरासाठी तीस अर्ज, ई एक्स एका घरासाठी एकोणसत्तर अर्ज, एस जी एका घरासाठी त्र्याहत्तर अर्ज, जनरल पब्लिक सात घरांसाठी एक हजार सातशे शहाण्णव अर्ज. Wonder Nest C wing Moshi, scheme number सातशे एकोणसत्तर ए, वन बी एच केची चार घरे, जनरल पब्लिक चार घरांसाठी एक्कावन्न अर्ज. Wonder Nest C wing Moshi, scheme number सातशे एकोणसत्तर बी, टू बी एच केची चार घरे, जनरल पब्लिक चार घरांसाठी एकशे एकोणीस अर्ज. Swara Blossom Chikhli, scheme number सातशे अडुसष्ट, टू बी एच केची आठ घरं, एस सी एका घरासाठी एकवीस अर्ज, जनरल पब्लिक सात घरांसाठी दोनशे पंच्याऐंशी अर्ज. Sai Sanskar residency Chikhli, scheme number सातशे सदुसष्ट, वन बी एच केची सोळा घरे, एस सी दोन घरांसाठी तेरा अर्ज, एस टी एका घरासाठी दोन अर्ज, ई एक्स एका घरासाठी दोन अर्ज, एस जी एका घरासाठी तीन अर्ज, जनरल पब्लिक अकरा घरांसाठी दोनशे बारा अर्ज. Omkar residency Moshi, scheme number सातशे सहासष्ट ए, वन बी एच केची सहा घरं, एस सी एका घरासाठी चार अर्ज, जनरल पब्लिक पाच घरांसाठी बासष्ट अर्ज. Omkar residency Moshi, scheme number सातशे सहासष्ट बी, टू बी एच केची अकरा घरे, एस सी एका घरासाठी अकरा अर्ज, एस टी एका घरासाठी नऊ अर्ज, ई एक्स एका घरासाठी बारा अर्ज, एस जी एका घरासाठी दहा अर्ज, जनरल पब्लिक सात घरांसाठी दोनशे तीस अर्ज. Aswani Galaxy Wakad, scheme number आठशे अकरा ए, वन बी एच केची अकरा घरे. इथे आपण लक्षात घ्यायचं आहे की ही स्कीम म्हाडामध्ये नंतर ॲड झालेली आहे, त्यामुळे इथे कॅटेगरी वाईज आपल्याला घरांची संख्या दिसत नाहीये, पण अर्जांची संख्या दिसते, ती आपण पाहूया. एस सी अडतीस अर्ज, एस टी सहा अर्ज, ई एक्स सहा अर्ज, एस जी पंचवीस अर्ज, जनरल पब्लिक चारशे सत्याहत्तर अर्ज. Aswani Galaxy Wakad, scheme number आठशे अकरा बी, टू बी एच केची अकरा घरं. इथे आपण परत लक्षात घ्यायचं आहे की ही स्कीम म्हाडामध्ये नंतर ॲड झाल्यामुळे इथे कॅटेगरी वाईज घरांची संख्या दाखवण्यात आलेली नाहीये, फक्त अर्जांची संख्या आहे. एस सी एकशे दोन अर्ज, एस टी सतरा अर्ज, ई एक्स तीस अर्ज, एस जी पंच्याऐंशी अर्ज, जनरल पब्लिक एक हजार चारशे बहात्तर अर्ज. गिनी आर्या येवलेवाडी, स्कीम नंबर चारशे त्र्याऐंशी, चोवीस घरे, ही स्कीम सुद्धा म्हाडाच्या लॉटरीमध्ये नंतर ॲड झाल्यामुळे म्हाडाने काहीही डिटेल्स दिलेले नाही आहेत. त्यामुळे इथे चोवीस घरांसाठी चौदा अर्ज आलेले आपल्याला दिसत आहेत. पण कॅटेगरी वाईज आपण बघूया. एस सी साठी दोन अर्ज, एस टी काही नाहीये, जे आर काही नाहीये, एफ एफ काही नाहीये, पी एच एक अर्ज, ई एक्स काही नाहीये, एस जी दोन अर्ज, जनरल पब्लिक नऊ अर्ज. आता आपण इथे लक्षात घ्यायचे आहेत की एकूण चोवीस घरं दाखवलेली आहेत आणि इथे फक्त चौदा ऍप्लिकेशन आलेले आहेत, चौदा अर्ज आलेले आहेत. म्हणजे आमच्या मते ऑलमोस्ट इथे सगळेच विजेते असू शकतात. पण इथे आपण पाहू शकतोय जनरल पब्लिक नऊ अर्ज आहेत आणि पी एच साठी एक अर्ज आहेत, म्हणजे हे विजेतेच असल्यास जमा आहेत. एस सी आणि एस जी यामध्ये रिझर्वेशन एक एक असेल तर दोन दोन अर्ज आलेले आहेत, त्यामुळे थोडा विजेत्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. पण दोन दोन रिझर्वेशन असतील तर ऑलमोस्ट इथे सगळेच विजेते असतील. म्हाडा पुणे लॉटरी दोन हजार चोवीस या लॉटरीसाठी पात्र झालेल्या सर्व अर्जदारांचे आम्ही आमच्या चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आपले स्वप्नातील घराचे स्वप्न लवकरच पूर्ण हो ही आमच्या चॅनलतर्फे सदिच्छा.
आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.